नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यामध्ये पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. काही भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. मात्र नेमक्या कोणत्या ठिकाणी वातावरणात कसा बदल होईल आपण सर्व काही माहिती आता पाहणार आहोत. कारण राज्यामध्ये आता काही भागामध्ये मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी आता जे आहे ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. मात्र हा पाऊस नेमका कोणत्या जिल्ह्यात पडणार आहे, कोणत्या तालुक्यात पडणार आहे ते सर्व काही पाहायला मिळेल. त्याकरिता हा व्हिडिओ फक्त एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकले तर हवामा हवामान अंदाजासंदर्भातील जी काय महत्त्वाची माहिती राहील ती रोजची रोज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तुमच्या जिल्ह्याची कमेंट करा, जेणेकरून तुमच्या भागाचा देखील अंदाज आपण देण्याचा प्रयत्न नक्की करूया. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. तर आता बघू शकता मोठा वातावरणात बदल झालेला आहे. वाऱ्यांचा वेग असला तरी आता पावसाचा देखील आज जोर राहण्याचा अंदाज आहे. मात्र हा पाऊस आता काही भागामध्ये चांगली हजेरी थोड्या वेळातच सुरू करणार आहे. मुंबई या ठिकाणी पावसासोबत नवीन संकट पुराचं देखील पाहायला मिळू शकतं, त्यामुळे सतर्क राहा. यामध्ये मुंबई, पनवेल, नेरळ, त्र्यंबकेश्वर, अंबरनाथ, शहापूरचे भाग असतील, वाडा, इगतपुरी, राजूरचे काही भाग असतील, पुणे जिल्ह्यातील काही भाग, त्र्यंबक जव्हारचा भाग असेल, या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा, काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यामुळे या सर्व भागातील शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे. नंदुरबार, शिरपूर, धुळे, साक्री, नवापूरचा भाग असेल या भागामध्ये, तसेच इकडे काही भाग असतील ताडोबाचे असतील, या ठिकाणी देखील पावसामध्ये मोठा बदल होणार आहे. राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस या ठिकाणी साक्रीच्या भागात होणार आहे. मेघगर्जनेसह जो पाऊस येत होता तो पाऊस कमी होऊन आता फक्त मेघगर्जना नसणार आहे, पण पावसाचा जोर चांगला राहणार आहे. अशी स्थिती साक्रीमध्ये राहणार आहे. त्यामुळे सतर्क राहा. पावसासोबत या ठिकाणी पुराचं नवीन संकट पाहायला मिळू शकतं. पाणी एवढ्या जोरदार स्वरूपाचं या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे अमळनेर, हिरोंडोल, पारोळा, धुळेचा भाग असेल, जळगाव, यावल, चोपडाचा भाग असेल, या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार, काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. या भागात देखील सतर्क राहायचं आहे. कोणत्या क्षणी पावसाचा जोर वाढू शकतो हा अंदाज लक्षात घ्या. तसेच इकडे पिंपल झोपाचा भाग असेल, या भागात सिंधवाचा भाग असेल, खारेगावचा भाग असेल, राजपूरचा भाग असेल, या भागामध्ये खांडवाच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. भिकनगावच्या भागामध्ये देखील जोरदार पाऊस पाहायला मिळेल. नेपनार नगर, बुरहानपूर, सावदा, यावलचा भाग, धरणीचे काही उत्तरेकडील भाग असतील, मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या सर्व काही भागात आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी हजेरी लावणार आहे. सर्व भागातील शेतकऱ्यांनी सतर्क राहणे खूप गरजेचे आहे. जोरदार स्वरूपाचे पावसाळी वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. वाऱ्यांचा वेग देखील काही भागामध्ये तीव्र स्वरूपाचा झाल्याचं चित्र हे आपल्याला पाहावयास मिळत आहे. तसेच इकडे काही भाग लातूर असतील, परळीचे भाग असतील, केज तालुक्याचे काही भाग असतील, कळंब तालुका, बर्दापूर, लातूरच्या भागात, शिरूर, अंतपाल, उदगीरच्या भागात देखील तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. काही भागामध्ये चांगली हजेरी लागेल. देगलूरचा भाग असेल, मुखेडच्या भागामध्ये देखील जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा व तालुका कोणता आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा जिल्हा जर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून कळवला तर तुमच्या भागाचा अंदाज देऊ. तसेच चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तर चला आता पाऊस पडणारे पुढचे जिल्हे आपण बघूयात. यामध्ये अहिल्यादेवीनगर, बीड, माजलगाव, सेलू, पैठण, श्रीरामपूरच्या भागात मध्यम ते काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पुढच्या दोन तासात येणार आहे. यामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता राहील, पण काही ठिकाणी भाग बदलत चांगल्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहणार आहे. हिंगोली, उमरखेडचा भाग असेल, नांदेडचे काही भाग असतील, या भागात देखील आपल्याला पुढच्या काही तासामध्ये पावसाला पोषक वातावरण पाहायला मिळेल. याही भागात पावसाची शक्यता आहे. पेरणी करताना एक लक्षात ठेवायचं आहे. तसेच इकडे बघू शकता यामध्ये देगलूरचे भाग असतील, अहमदपूरचे भाग असेल, या भागामध्ये देखील उदगीरच्या भागात देखील पावसाची शक्यता. परळी, लातूरपर्यंत आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. निर्मलच्या भागामध्ये, उमरखेडच्या व नांदेडच्या दक्षिणेकडील भागात अधिक पावसाचा जोर राहण्याचा अंदाज आपल्याला मॉडेलच्या नुसार पाहायला मिळत आहे. तर बार्शी, करमाळा, जामखेड, केज तालुका, पेठच्या भागात देखील काही भागात तुरळक ठिकाणी हलका पाऊस किंवा मध्यम पाऊस पडणार आहे. वाऱ्यांमुळे जास्त वेळ काही भागात पाऊस टिकणार नाही, हा अंदाज लक्षात घ्या. काही भागामध्ये चांगल्या देखील सरी पडण्याचे अंदाज आहे. तसेच इकडे जो तुळजापूर, पंढरपूरचा भाग दिसत आहे, इंदापूर, वडूजचा काय भाग आहे, तसेच इकडे आपल्याला बिदरचे काय भाग पाहायला मिळत आहेत, लातूर, उदगीरचे काही भाग आहेत या ठिकाणी व पेठच्या दक्षिणेकडील भागात देखील आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. काही भागामध्ये चांगली जोरदार हजेरी पावसाची लागू शकते, त्यामुळे हा अंदाज देखील लक्षात घ्या. तसेच इकडे विटा, कराड, कोडोली, सांगली, जतचा भाग, इंदापूरचा भाग, साताराचा भाग असेल, चिपळूणचा भाग असेल, रत्नागिरी, राजपूरच्या भागामध्ये तसेच सावंतवाडी या भागात देखील पावसाला पोषक वातावरण सक्रिय राहील. या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे, लक्षात घ्या. काही भागात मध्यम पाऊस होईल तर काही भागात जोरदार पावसाची शक्यताही आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र पुढच्या दोन तासात वातावरणात एक खूपच मोठा बदल होणार आहे. मात्र तो बदल कोणत्या भागात आहे व कोणत्या भागात जास्त पावसाची शक्यता राहील ते देखील आपण सांगणार आहोत. त्यानंतर पुढच्या दोन ते तीन दिवसात अजून पाऊस राज्यात नेमका वाढेल का ते देखील सांगणार आहे, कारण तुम्हाला पेरणीचं नियोजन त्यानुसार करता येईल, त्याबाबतचा एक सविस्तर अंदाज आपण देणारच आहोत. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता फक्त काही मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे, फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. तर चला आता पुढचे जिल्हे आपण बघूयात. तर यामध्ये बघू शकता मोठा बदल हा वातावरणामध्ये होत जाणार आहे. आता यामध्ये आपण तालुके जिल्हे बघूयात. आता येत्या दोन तासात अलूरचा भाग असेल या भागात, तसेच उमरगाच्या भागात, या भागात उज्जैनचा काय भाग असेल या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. थोड्याफार स्वरूपाचा, मध्यम स्वरूपाचा, हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच इकडे तुळजापूर, वैरागचे भाग असतील, धाराशिवचे काही भाग असतील, परंडा, कुर्डुवाडीच्या भागात देखील पावसाची शक्यता आहे.
हलक्या स्वरूपाचं मध्यम स्वरूपाचं पावसाळी वातावरण येत्या दोन तासात सक्रिय होण्याचा अंदाज या भागामध्ये पाहायला मिळत आहे. त्यामुळे सर्व भागातील या शेतकऱ्यांनी जे आहे ते आता या वातावरणाचा आढावा घ्यावा. तसेच इंदापूर, करमाळा, कर्जतच्या भागात पाऊस राहणार आहे. त्या दोन तासात हलक्या स्वरूपाचा मध्यम स्वरूपाचा पाऊस काही भागामध्ये हजेरी लावणार आहे. ज्यांनी पेरणी केलेली असेल त्यांच्या पिकाला पाण्याची गरज असेल त्यासाठी हा पाऊस उपयुक्त ठरणार आहे. अशा प्रकारचा अंदाज या भागाचा आहे. तुमचा जिल्हा तालुका कमेंटमध्ये सांगा. अधिक पावसाचा जोर या ठिकाणी भागात पाहायला मिळेल. सोलापूर मुस्तीचा भाग असेल, तसेच इकडे कारेगावचा भाग असेल, तसेच इकडे काही गंगापूरचे भाग असेल, मार्दीचा भाग असेल, या ठिकाणी देखील अशा प्रकारचा पाऊस पाहायला मिळणार आहे. पाकणी मार्दीच्या भागामध्ये, तसेच इकडे वाडलाचा भाग असेल, याही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. मोहोळचा जो भाग आहे, मोहोळचा भाग, त्यानंतर मोहोळच्या उत्तरेकडील भाग जे असेल, अंगारचा भाग असेल, या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. तसेच माडाच्या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे. वैराग, सुर्डी, मालेगाव, मात्र हा पाऊस हलक्या स्वरूपाचा या ठिकाणी बरसण्याचा अंदाज आहे. तर जोरदार पाऊस आता कोणत्या भागात येत आहे व जोरदार पाऊस नेमका आता कोणत्या जिल्ह्यात वाढणार आहे, आता त्या जिल्ह्यांची नावे आता आपण बघूयात. लक्ष देऊन आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर या ठिकाणी जर विचार केला तर इकडे अकलूज, इंदापूर, फलटणचे भाग, वडूजचा भाग असेल, मायणी, कराड, पैठणच्या भागात विचार केला, पाटणच्या भागात तर या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस राहील. तर मुसळधार पावसाची शक्यता इकडे चिपळूण खेडच्या भागामध्ये आहे. इकडे बघू शकता चिपळूण, खेड, घागूर, साताऱ्याच्या काही भागामध्ये, साताऱ्याचे जे पश्चिमेकडील भाग असेल या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहणार आहे. हा अंदाज देखील लक्षात घ्यावा. तसेच इकडे जे चिपळूणच्या उत्तरेकडील भाग असतील याही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. तसेच माखंज, पैठणचा भाग असेल, त्यानंतर खालील दक्षिणेकडील साखरपा असेल, रत्नागिरी, बेलरचा भाग असेल, या भागात देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला मॉडेलच्या नुसार पाहायला मिळणार आहे. या सर्व भागातील शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. काही ठिकाणी मध्यम ते काही भागामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज राहू शकतो, अशा प्रकारची स्थिती आहे. गोरेगाव, खोपोली, मुंबईचे भाग असतील, कल्याण डोंबिवलीचे भाग असेल, इगतपुरी, वाडाचे भाग असतील, या भागात नाशिकच्या भागात देखील पावसाचा अंदाज आहे. तर आता नेमका कोणत्या भागाला पाऊस आता जोरदार हजेरी लावलेल लावेल, ज्या भागात पाऊस झालेला नाहीये त्या भागात आता पाऊस चांगला जोर धरेल का, आता ते देखील अंदाज पाहूयात. त्यामध्ये कोणते जिल्हे येत आहेत की त्या ठिकाणी रात्रीला उशिरा जोरदार पावसाची शक्यता आहे, आता ते जिल्हे आपण बघूयात. तर चंद्रपूर जिल्हा, आदिलाबाद असेल, पांढरकवाडाचा भाग असेल, याही ठिकाणी पाऊस वाढणार आहे. पुसद, उमरखेडच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस, गडचिरोलीच्या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी वाऱ्यांमुळे पावसामध्ये कमतरता भासू शकते, मात्र काही भागात चांगला पाऊस होईल. अकोला, कारंजा, यवतमाळ, वर्धा, उमरेडचा भाग असेल, अमरावती, आर्वी, कोडोली, घोटीचा भाग, अचलपूर, अकोटचे भाग, देगलूरचे काही भाग असेल, या ठिकाणी मध्यम ते काही भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. या सर्व भागातील शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे. देसाईगंजच्या भागात, ताडोबाच्या भागात देखील तुरळक भागात पावसाचा अंदाज आहे. रात्री उशिरा देखील पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. यामध्ये घोटीचा भाग आहे. आता नेमका जोर जास्त कोणत्या भागात राहील, कोणत्या भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे ते भाग आता आपण बघूयात. आता लक्ष देऊन बघा, आपण जिल्हे पाहू.
तर यामध्ये नागपूरचा भाग असेल, अमरावती उत्तर भाग असेल, भंडारा गोंदियाचा भाग असेल, या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. गोंदियाच्या भागातील देखील शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. मध्यम ते काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता गोंदिया, भंडारा, घोटी, नागपूर, उमरेडचा भाग असेल या भागामध्ये आहे. देवरी, साकोलीच्या भागामध्ये देखील अशा प्रकारचा पावसाचा अंदाज पाहायला मिळत आहे. इतरत्र भाग वर्धा, वाशिम असेल, यवतमाळ असेल, नांदेड असेल, परभणी असेल, हिंगोली, बुलढाणा, वाशिम, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, अहिल्यादेवीनगर, पुणे, तसेच इकडे काही भाग असेल यामध्ये जर विचार केला छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, जालना, बीड, धाराशिव, कळंब, लातूर, औसा, निलंगा या भागात तुरळक भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. अशा प्रकारचं वातावरण राहणार आहे. पेरणीचं नियोजन हे पावसावरच करा, कारण पाऊस पडल्यानंतरच पेरणीचा निर्णय घ्या, कारण काही भागामध्ये आता उद्यापासून पाऊस उघडण्यास सुरुवात होणार आहे, हे देखील लक्षात घेणे गरजेचे आहे. धन्यवाद.